नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर कसे आहात तुम्ही सगळे? आज 2023 या वर्षाचा शेवटचा दिवस आहे. मुलांनी हट्ट केला की पप्पा, आम्हाला गेम झोनला घेऊन चला. मग त्यांना आपण आता सिटी सेंटर मॉल नाशिक या ठिकाणी गेम झोनला घेऊन आलेलो आहोत. मुलं आता खेळत आहेत. तर 2023 या वर्षामध्ये आपल्याला खूप आनंदाचे क्षण मिळाले, काही दुःखाचे क्षण मिळाले. ते सगळं आता मागे सोडून आपण 2024मध्ये पदार्पण करतो आहे. 2023 या वर्षामध्ये आपण यूट्यूबचं चॅनल सुरू केलं होतं आणि अल्पावधीतच आपल्या चॅनलला 1000 सबस्क्रायबर मिळाले. तुम्ही सर्वांनी माझे वेडेवाकडे व्हिडिओ पाहिले, त्यांना लाईक पण केलं. असंच 2024मध्ये पण सहकार्य राहू द्या मित्रांनो. व्हिडिओ बघत चला. थोडा नवशिके असल्यामुळं मी व्हिडिओ बनवताना काही चुका झाल्या असतील, तरी तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले. 2024मध्ये आता ही चूक सुधारून चांगले चांगले व्हिडिओ बनवू. तर नक्कीच तुम्हीसुद्धा स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू करा आणि आपल्या काही आठवणी यूट्यूबवरती अपलोड करत चला. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला आनंदाचं, भरभराटीचं आणि ऐश्वर्याचं जावो. तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होत एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि नक्कीच आपण चांगले चांगले व्हिडिओ बनवू. तुम्ही ते नक्की बघत चला. तर भेटूया लवकरच.